Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा दिनविशेष, आज तेरा मार्च. तेरा मार्च रोजी झालेल्या घटना. सतराशे एक्क्याऐंशी विल्यम हर्शेलने युरेनसचा शोध लावला. अठराशे सत्त्याण्णव सॅन दिएगो विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणावीसशे दहा स्वातंत्र्यवीर सावरकर पॅरिसहून लंडनला आल्यावर त्यांना अटक करण्यात आली. एकोणावीसशे तीस क्लाइड डब्ल्यू टॉमबॉग यांनी हार्वर्ड विद्यापीठाच्या वेधशाळेला प्लुटोचा शोध कळवला. एकोणावीसशे त्रेसष्ट अर्जुन पुरस्काराची सुरुवात. एकोणावीसशे नव्याण्णव कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या चौथ्या टप्प्याचे उद्घाटन झाले. दोन हजार तीन तीन मुंबई शहरात लोकल ट्रेन मध्ये बॉम्बस्फोट. दोन हजार सात वेस्ट इंडिज मध्ये पहिल्या क्रिकेट विश्वचषकाचे उद्घाटन झाले. तेरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. सतराशे तेहतीस जोसेफ प्रिस्टले इंग्लिश रसायनशास्त्रज्ञ यांचा जन्म. अठराशे त्र्याण्णव महामहोपाध्याय डॉक्टर वासुदेव विष्णू मिराशी मराठी लेखक संस्कृत पंडित यांचा जन्म. अठराशे नव्याण्णव डॉक्टर बरगुला रामकृष्णराव हैदराबाद राज्याचे माजी मुख्यमंत्री यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस रवींद्र पिंगे ललित लेखक यांचा जन्म. एकोणावीसशे ऐंशी वरुण गांधी भारतीय राजकारणी नेता, भारतीय लोकसभा सदस्य आणि संजय गांधी यांचे पुत्र यांचा जन्म. तेरा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. अठराशे नानासाहेब फडणवीस पेशवे दरबारातील मंत्री यांचे निधन. अठराशे नव्याण्णव दत्तात्रेय कोंडो घाटे उर्फ कविदत्त यांचे निधन. एकोणावीसशे एक बेंजामिन हॅरिसन अमेरिकेचे तेहतीसवे राष्ट्राध्यक्ष यांचे निधन. एकोणावीसशे पंचावन्न वीर विक्रम शहा त्रिभुवन नेपाळचे राजे यांचे निधन. एकोणावीसशे शहाण्णव शफी इनामदार अभिनेते आणि नाट्य निर्माते यांचे निधन. दोन हजार चार उस्ताद विलायत खां सतारवादक यांचे निधन. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. तेरा मार्च इसवी सन सोळाशे पासष्ट रोजी मिर्झा राजे जयसिंग यांच्या परवानगीनंतर मिर्झा राजांच्या फौजांनी दिलेर खानाच्या नेतृत्वाखाली पुरंदरला वेढा टाकला आणि सुरू झाला मराठ्यांचा एल्गार. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविशेष जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.